बाबा.
भवंडर आला, भागो भागो.
आला, आजी तिकडे बघा.
भागो भागो.
बघा, आज आले आणि हुशार करते बघा. आता समजलं त्याला कसं काम असते, कसं काय असते. समजलं का रे? परत येशील? परत येणार?
येईन.
येणार? हा, आता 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 नाही बोलत ना? आता नाही बोलत ना? काय बोला तू?
जिंदगीत नाही येणार.
ताला इकडे बघा, फायनली आता ओचं काम झालेलं आहे. आणि तिकडे बघा दीपक भाऊ पण. हा, कसा वाटला? मस्त या जेवायला आहे. बघा पापलेट थाली. इकडे बघा, इथे पण आंबा आहे बघा मस्त.
हो.
हा बघा आंबा.
Away sometimes. I know you heard from everyone telling you lies. I bet you just wanna lose your mind. I know you heard. I know you let it out, let it out, just feel it. Let it out, cry it all out to me. When you're down, when your heart stops beating, you got me, you always got me. Oh, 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 I'll hold you forever, chase away all of your bad dreams. You got me, you always got me. Let it out, let it out, just feel it. Let it out, cry it all out to me. When you
नमस्कार मंडळी, कशा आहात तुम्ही? मजेत ना? तर मी निकिता आणि Nikita's life या चॅनलवरती पुन्हा एकदा करते नव्याने स्वागत. तर आज पुन्हा एकदा व्लॉगला सुरुवात डायरेक्ट केलेली आहे मी आपल्या गाडीमध्येच, कारण की आज आम्ही जायला निघालो आहोत आमच्या फार्मला. फार्मला म्हणजे आमच्या नवीन जागेवर, जिथे ओचं काम आहे आज. तर अशा टायमाला जायला लागला, आज निघायला लागला. आणि अंशूला सुट्टी पण होती, तर विचार केला आज अंशूलाच घेऊन जाऊया बरोबर. हे बघा, तर आमच्याबरोबर आज अंशू पण आहे माझा. हे अंशू, इकडे बघ. आणि इथे आहेत ओ.
अंशूला चाललो कामा शिकवायला.
हा.
इथं सूर्य, इथं चंद्र.
सूर्य, इथे चंद्र. आणि क्रिकेट खेळतात बघा इथं. बघा, सकाळ सकाळ क्रिकेट खेळतात कसे मस्त ना.
मॅच.
Match cricket.
मोठ्या पल्ला असेल बघ.
तर रनिंग आहे बघा पोरींची तिथं.
पोलीस.
आता आपण जाऊया फार्मला. त्याच्या आधी जर कुठे थांबलो तर नक्कीच भेटू. बघूया काय भेटते का तिथे खायला वगैरे काय ना. ताजा ताजा फ्रेश फ्रेश मस्त गावठी काय भेटलं तर घेऊ नक्कीच, नाहीतर मग डायरेक्ट आपल्या फार्मवरती पोहोचल्यानंतरच तुम्हाला भेटू. चलो, बाय बाय. आता प्रवासाला सुरुवात होण्या अगोदर आपण बोलूया गणपती बाप्पा.
मंगल मूर्ती, उंदीर मामा की, खाया पियाची काय रे सोयांशू?
जय.
कलिंगड, खरपूस, द्राक्षे मस्त. आम्ही तिथे गेल्यानंतर तुम्हाला दाखवू सर्व. तर आता तुम्ही व्हिडिओ कंटिन्यू बघा. हा, तर चला, आजच्या दिवशी काय काय होते बघा तुम्ही ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. आता भेटूया आपण डायरेक्ट जिथे थांबू तिकडेच, नाही तर मग आपल्या फार्मला. Bye bye. मंडळी, आता आपण पोहोचलो आहोत मस्त कर्जत फाट्यावर, जिथे आपल्याला जांभळं वगैरे भेटतात. पण आता या टायमाला कायच नाही बघा, इथे असतात ना. आणि हा बघा कसा व्यायाम करतोय, बघा व्यायाम करतोय. तर चला, आता आपण जाऊया मस्त नाश्ता करायला. बसते का आजी, बसते का? चला चला, इकडे बघा, पहिली ऑर्डर आली आमची मस्त मेंदू वडा. कोणाचा या? किसका आहे? ओ साठी आला, ओची आली ऑर्डर. नाही, सब मिल बांट के खाएंगे. आणि मसाला डोसा.
एक एक एक.
हा, बरोबर बोला अंशू. हे अंशूला एक, मला आणि पप्पाला. चला, हँडवॉश करायचं ना अंशू? चल. हे बघा, आता अंशूचा इथे मसाला डोसा आला आणि माझा साधा डोसा आहे बघा. या मस्त खायला. हे बघा, दोघं जण खातात. चला, आता आम्ही नाश्ता वगैरे करून घेतो आणि भेटतो ना. आमचा आता आहे ना मस्त नाश्ता वगैरे झाला, डोसा खाऊन मस्त. नाश्ता तिथे करतात, पण चहा ना इथे प्यायला येतात बघा. हे बघा, चहा कुठे पितात?
कुल्लट.
कुल्लट चाय हा.
कुल्लट चाय.
तिथं नाही चहा पित, चहा इथं प्यायला येतात.
नाही याच्यात.
हा, ह्याला टेस्ट आहे सांगतात ते जास्त चहाला. हा बघा, योगी अमृततुल्य चहा, योगी अमृततुल्य चहा. हा बघा, इकडे बघा, हा काय आणायला गेले. चल ये इथं, चल ये लवकर. बघा. काय आणलास? चटर पटर याचं हेच खाऊ याला. चला, आमचा आता आहे ना चहा वगैरे पिऊन झाला आणि ना मगाशी तुम्हाला सांगितलेलं आहे मी, यांची गाडी बघ. हा, इथे ना हे बघा, काय नाही का गावठी विकायला येतात, जसं की चिक्कू, जांभला असतात. चिक्कू बोललेले हो, चिक्कू आले बघा, चिक्कू. चला, आम्हाला भेटले, बरं झाला काहीतरी गावठी. हे बघा, मावशी जवळ चिक्कू आहेत.
कोणी आपली मामा साफ करतो बघ.
हो, मामा काम करतात.
कुठून आले?
हे बघा, चिक्कू कसा आहे चिक्कू? 30 रुपये पाव. हे बघा, चिक्कू आले. आता काय घ्यायचं? चिक्कू दिसत नाही का? आता काय दुसरा? किलो घेऊ?
हा, 1 किलो.
किलो.
बघा, चिक्कू आले.
हे बघा, चिक्कू आले मस्त.
मस्त ताजे, फ्रेश फ्रेश.
मामा.
हा.
एक हा.
120 ने किलो.
120 ने किती? कसे किलो?
120 ने किलो.
120 ने.
120 ने किलो दिला बघा.
या गोड आहेत ना? गोड आहेत ना.
तर चला, आता आपल्याला मस्त इथे चिकू भेटले बघा. हे बघा, मस्त गोड असतात एकदम. आणि हवा कसा बसले इथं. <laughs> चल.
चला, बाय बाय.
चला. हे बघा, आम्ही चिकू घेतले मस्त. आता निघतो, जाऊया. गाडी बघा, गाडी बघा, गाडी बघा.
कन
मंडळी बघा, आता आपण पोहोचलो आपल्या कुठे?
कन.
चिकन बघा, चिकनच्या डायरेक्ट दुकानाजवळ. डायरेक्ट व्हिडिओ कुठे चालू केले. आणि इकडे बघा कसा काम चालू आहे. हा बघ, हा बघ अंशू, हा वाला इथे होता तो.
आशिष समोसा.
इथे जिथून आपण चिकन घेतो ना, हे बघा, इकडे आहे चिकन.
कशी आहेस?
<laughs> हे बघा, ते भाऊ आहे तिथे चिकन विकतात ते.
बस मजेत. चालू आहे काम.
हा. <laughs>
तिखट.
हे बघा, फार्मला आला अंशू. अंशू खूप वर्षात आला ना? अंशू एक वर्षाच आला वाटते. अंशूला कधीपासून आणला नव्हता, तर आता घेऊन आलो बघा.
पवायचंय मला.
याला पोवायचं, पोवायला तू एक दिवसात पोवायला, वन डे, वन डे पोवायला आले, वन डे पोवायला आले का रे येडू? पोवायला नाही आलो आम्ही. आम्ही आलो पप्पाच्या कामला. आम्ही अंशू आणि मज्जा करू ना अंशू. आता भेटूया आपण डायरेक्ट थांबल्यानंतरला. Okay, bye. मंडळी, आता आम्ही पोहोचलो आहोत जिथे पप्पांचं त्यांचं काम आहे ओचा. तो खूप पप्पा कुठे गेले भटकायला भांज करता बघायला गेले बघ. <laughs>
उगाच उन्हात फिरतो.
तेव्हा कुठे गेले बघा, वाटत बघा, हे बघा, तेव्हा कुठे गेलं. आता अजून दीपक भाऊ आले नाही, तर ओ थांबलाय तिकडे. का आले, आले बघा, हे बघा, आले बघा, आले बघा, आले आले आले.
तर आता आम्ही खातोय. इथं बघा, आम्ही थोडं ना.
हा हा, घे घे घे, दाखव. हे बघा, याला भूक लागली. आता आम्ही मस्त टाइमपास खातोय पिरी पिरी. काय आहे तो?
बिंगो.
Bingo peri peri. इथे बघ ना तू, दाखव असा बिंगो दाखव, बिंगो तू नको दाखवू. हा बघा, मस्त आम्हाला दोघा भूक लागले. चला अजून
घ्या खा.
शटाप. हे बघा, आता आम्ही मस्त दोघे जण खातो, एन्जॉय करतो इथे गाडीमध्ये. चला, 5 वाजले, 11:45. आणि आता ना ओला टाइम लागेल. ओ तिथे मागे आहेत ते बघा, बघू शकता मागे माणसं आलेले आहेत तिथे बघा. त्यांचं काम आहे ना, तर यांना टाइम लागेल. तर आम्हाला आहे ना, अंशूला जरा खायला देते मी. थोडा अभ्यास पण केला त्यांनी आणि आता बोर झाले तर तो जरा टीव्ही बघतो आम्ही. बघा, टीव्ही म्हणजे आम्ही स्क्रीन, आमच्या गाडीमध्ये स्क्रीन आहे, तर आम्ही ना इथे मूवी लावले मस्त. धमाल ना, धमाल मूवी बघतोय अंशू आणि मी. आणि त्याला पाहिजे होता आपण जे चिक्कू घेतलेले आता जस्ट मगाशी, ते चिक्कू बघा मस्त धुवून घेतले, कट करते बघा कसे लाल लाल दाखवते. चला, आता अंशू आणि मी चिक्कू खाते मस्त गाडीमध्ये. चलो, किती गोड आहे मस्त. अंशू आणि मी खाते बघा. अंशू घे, हा खाते अंशू.
काय मजा आली.
काय ना खाते मम्मी.
चाबी भी वो चिट फंड फ्रॉड के पैसे का बैंक भी लेके
मध
जिसके पीछे मैं 10 साल से पड़ा।
गोड आहे, खूप गोड. जाऊ हे हे घे.
चला, आता आम्ही मस्त चिकू वगैरे खाऊन घेतो आणि ओचं टाइम लागेल, ओला काम आहे ओला. आता नंतरला भेटू. आता ओ चालले इथे, ओचं काम आहे काहीतरी. आम्ही आहोत गाडीमध्ये ना अंशू? हे बघा अंशू.
नको.
पप्पा गेला बघा.
पिक्चरची शूटिंग चालू आहे.
शूटिंग चालू आहे. जातो का रे तू? हिरो माझा येते बघा, हा हिरो आहे. ए हिरो, जातो का तू? ए हिरो, इथे बघ.
मेकअप नाही आला अजून.
कर ना ते बघा, शूट चालू आहे बघा, शूट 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 चालू आहे ना अंशू? हे बघा, शूट चालू आहे. हे बघा, हा नुसता ना खायला आले इथं बघा. काय पाहिजे तुला?
द्राक्ष.
हे बघा, आता द्राक्ष पाहिजे खायला, द्राक्ष पाहिजे. धुवून देते स्वच्छ मस्त. आता चला, त्याला ग्रेप्स देते खायला, कारण की बाहेर ना ऊन भरपूर आहे आणि मी मग फ्रुट्सच आणलेलं असतं, ऑइली नको याला खायला म्हणून. मस्त द्राक्ष त्या धुते थांब.
पार्टी पार्टी.
बघा, हा माऊचा वंडराले बघा, हे बघा, हे बघा वंडराले.
तो बाबा बाबा, यो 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 वाटी.
तो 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 बघा वंडर
तो तो यो तो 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 सगळा उरला तो.
बाबा
भवंडर आला, भागो भागो सगळा
भूत. आला, आजी तिकडे बघा.
भागो भागो भवंडर.
हे बघ. आला खतरनाक.
जोगिंदर आला, जोगिंदर.
तो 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 आजी, तो तो ये उडतीला पप्पा दाखवायला लागेल ना आल्यावर.
त्यांना नेला उडवत.
अरे अरे, त्याच्या तोंडात गेला, दूर गेली ती. आता कुठे गेलाय मोहन?
संपला, परत येईल आता, परत येईल.
संपला, खतम, खेळ खेळ खतम. इथून आला बघा, असा इथून असा आलेला, इथून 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 फिरत फिरत गेला भवंडर. पप्पा अजून आले नाही, अजून मी वाट बघतो आम्ही. असं वाट बघून खाऊ संपवला, चणे खाल्ले, रेड बुल पिला, हे बघा केक खाल्ला, हे खाल्ला, फळ चिक्कू खाल्ला, काय काय खाल्ला आम्ही बघा.
भवंडर आलेला, भवंडर
चला आता ओवाला रूट डायरेक्ट बघा. <laughs> आज आले आणि हुशार करते बघा. आता समजलं त्याला कसा काम असते, कसा काय असते, समजलं का रे? परत येशील? परत येणार?
येईल.
येणार? हा, आता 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 नाही बोलत ना, आता नाही बोलत ना. काय बोला तू? तारक तारक मेहता लावले इथं तरी त्याची नाटकं चालल्यात बघा.
जिंदगीत नाही येणार.
आणि पप्पा तिकडे उन्हात बिचारा गेले बघ, तिकडे गेले उन्हात, उन्हात फिरते बघ पप्पा. बघा तिकडे दिसेल तुम्हाला वाईट वाईट, तिथे गेले सर्वजण आणि आम्ही दोघे जण इथे बसलोय तारक मेहता. आणि हवा कसा पसरले बघा, बघा कसं झोपले बघा. येडा, येडा, परदेशील परदेशील येशील परत येणार? हं? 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 बघा मम्मीला मारते बघा. बघा, ए, चिडू, उ, उ, उ.
अशी मी एकटी असते गाडी, समजलं आता तुला? हा, समजला का? अशी मी एकटी असते, एकटी. आज तू आलेस. हा, एक दिवस आले, उशिरा करू नको. अरे चिमटायचं. आ, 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 आ. तुला करतो या. एअरपोर्ट बघा, एअरपोर्ट बघा, एअरपोर्ट बघा, एअरपोर्ट.
आला बा.
नाही आला बाबा, टाइम लागल. बाबू आहे, बाबू तो आमचा ना. बाबू, बाबू, तुला कंटाळा आला? हम्म, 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 हम्म. त्याला पण कंटाळा आले बघा उन्हात. चला, आता किती वाजतील बघू आपण, तुम्हाला नंतर भेटू आम्ही. चला, बाय बाय. बघा, आई आई ग, पोरला मला थोपडा नाही. 11:45ला गेलेत पप्पा. हो, तिकडे गेलेत 11:45 आणि आता 2 वाजायला आले. आम्ही अजून गाडीत धडपडतो बघा दोघे जण. आणि यांनी ना खैरंडे बघा कसा बघा झोपून राहिले बघा. मला इथं अडकून ठेवले पाठीमागे. आणि हा कसा बघा झोपले महाराजा, बघा हा कसा महाराजा झोपले. कसला महाराजा? हे महाराजा, इथं बघ. हे महाराजा, इथं देख. चल ये लवकर. चला, आता ओ येतील बघा. ते बघा आले बघ समोर. पप्पा आला बघ, पप्पा आला. दिसला का बा तुला? हे बघा आले. हे बघा आले, जंगलातून आले, जंगलातून आले बाबा. चला, कंटाळा आला मला पण जाम. आता हो येतील बघा. चला, इकडे बघा, फायनली आता ओचं काम झालेलं आहे. आणि तिकडे बघा दीपक भाऊ पण. <laughs> हा, कसा वाटला?
कडक कोण आहे?
2 तास झाले आम्ही गाडीत तारक मेहता बघतो दोघे जण.
हो, चक्कर आली.
तारक मेहता बघता बघता इथं सगळं खाऊ.
होय. चक्कर आली मला.
चक्कर आली? घ्या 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 घ्या, तुम्हाला फोडून ठेवलं थंडा, घ्या.
जाम कडक कोण आहे?
घ्या घ्या घ्या, तुम्हाला थंडा फोडून ठेवलाय.
कडक कोण आहे कडक? नको आता.
घ्या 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 हो, घ्या हो.
थांब जरा. शांत होऊन जरा.
शांत व्हा.
थंड हो जरा, थंड.
हा, आणि गाड्या बघा किती आल्या ते बघा.
दोन, तीन, चार, ते बघ.
इथं काम होता होचा.
एक, दोन,
हे बघा गाड्या किती लागल्या तिथे बरं आहेत.
एक,
हे बघा, दोन, या चार, तो तीन, चार, तिथे आहेत बाईक.
चार, पाच, पाच, सहा. तिथं एक झाड बोले. एक झाड दोघे सहा आहे.
आणि कुठं आहे?
इकडे इकडे तिथं त्या झाड.
हा, ओला यायला कंप्लीट 2:15 वाजले आम्हाला इथे. 2 वाजले, 2:15. आणि आता एवढी भूक लागली तर आम्ही काय ना खाऊ खाल्ला असा चुडा एवढा आणि तर जोर घातले. हे बघा, याने बघा काय काय खाल्ले. हे पोडा, ते पोडा, ते पोडा.
काय खायला आलं?
आणि सांगते मम्मी आज आपण जाम मिक्स काय ना काय खाल्ला होतो.
बघू काय काय करू.
सगळं बाहेर बघा तिकडं. हे बघा, प्लेट अशी खाली येते. द्राक्ष खाल्ली नाही रे. आता काय, आता काय?
आंबा.
आंबा. आता काय पाहिजे? हे बघा, अजून बघा पोटल्यावर बघायचा. जेवशील नाही? बस कर, चल जेवायचं आता. चला, आता आम्ही चालू मग जेवायला. तुम्हाला तिकडेच भेटू डायरेक्ट. आता भूक लागली मला पण खूप जास्त. खाऊ खाल्ले पण जेवायला पाहिजे ना रे. पाहिजे ना जेवण?
पाणी पाहिजे.
पाणी पाहिजे. थांब, पाणी देऊ तुला. चला, भेटू नंतर आता आपण.
किती आंबे पडले रे?
चार.
दाखव, चार आंबे दाखव. दे.
हे तिथे ठेवलं बघा.
चार आंबे दाखव. बघा कुठल्या झाडाला मारते बघा येडा. त्याला आंबा भेटल्यानंतर पिसाळले बघा. आंबा भेटला नाही बघा. हा झाड होता तो आंब्याचा. ह्याच्यावरून आपण गेल्या वर्षीच्या गेल्या वर्षी आंबे पाडले होते ना रे. चढले लहानशीवरती हाच झाड आहे तो. तर या टायमाला आता आंबेच नाही तिकडे. तर आता बघा कुठे राग काढते हा. बघा कशावर राग काढते बघा. बघा कशावर राग काढते. पण त्या आंबा नाही पाडायला भेटला मला. आता कुठे जायचं आहे रे? कुठे? चल लवकर ये अंशु. चला जा. बघ बघ, ए लागेल मूर्खा. बघा येडा झाला, बघा येडा झाला. ए लागेल मम्मीला. पावलट पागल झाले बघा हे पागल. तुला किती? तर चला मंडळी, मगाशी आम्ही आलो होतो फार्मला आणि फार्मवरून डायरेक्ट इथे जेवायला आलो, कारण की जेवायचा टाइम पण निघूनच गेलेला. आणि जेवणामध्ये बघा आज काय काय ऑर्डर केलेलं आहे. मस्त थाली, पण थाली कशी आहे? सेम सेम थाली खायला सेपरेट पापलेट थाली. ही बघा पापलेट थाली आणि पापलेट थाली. आणि थंडा बघा कुठला घेतला याची दाखव. हे बघा थम्सअप. मस्त या जेवायला हे बघा पापलेट थाली.
बोलवा ना त्याला.
आता आम्ही जेवण वगैरे घेतो, गरम आहे तर आणि थंड होईल.
या जेवायला.
चला या मंडळी जेवायला. बोलो रे. ते आताच आम्ही आलो जेवून. मस्त आम्ही जेवायला गेलो होतो, जेवण वगैरे घेतला, कारण की जेवायला पण लेट झाला खूप. आणि मग आम्ही इकडे येऊन गेलो होतो, एक राऊंड मारला आणि मग आपल्या नवीन जागेवर गेलो आमच्या. आणि तिकडनं डायरेक्ट आम्ही जेवायलाच गेलो, इथे नाही आलो. आणि इथे आत्ता आलो आम्ही बघा परत.
येताना एक राऊंड मारले होते.
हां, म्हणजे पहिले जेव्हा आम्ही अगोदर स्टार्टिंगला आलो होतो तेव्हा राऊंड मारून गेलो होतो, जरा फ्रेश होऊन मग इथून आमच्या नवीन जागेवर गेलो. नवीन जागेवर नाही गेलो, ह्यांच्या कामासाठी गेलेलो, जागेवरच गेलो साईटवर.
साईटवर
तर तिकडचं ह्यांचं काम झालं आणि जेवायला गेलो आणि तिथून पुन्हा इथे आलो आणि जेवायला वाजले बघा किती, आता 5 वाजतील आम्हाला, एवढा टाईम झाला जेवायलाच, किती लेट झाला.
जेवण बघा किती वाजले आता, 5 वाजतील.
तर चला.
कामाचं असंच असतंय.
आणि आलो तर मजा नाही आली.
मजा आली ना?
3 तास आम्ही दोघं जण गाडीमध्ये होतो. तो बघा बाई किती वैतागले बघा, कसा गेले बघा. तो किती वैतागले हा बघा, कुठे गेले बघा, हा बघा
स्विमिंग पूल बघ.
गेले बघा, हवायला गेले.
जायचंय जायचंय, आता आपल्याला जायचंय.
इकडे या ना.
हा.
तर आता विचार केला की आलो तर इकडची जरा हालचाल बघूया, म्हणजे कसा काय झाडांचा वगैरे बघून जाऊया. आलो तर ना एक राऊंड तर पाहिजे ना आलं तर.
आंबे आल्यात थोडे छोटे छोटे आहेत.
आंबे मगाशी आम्ही बघितले तर तुम्हाला दाखवतो. चला आता किती आंबे आले तिथे. तर सगळं पहिले आपण बघूया आता आंबे कुठे कुठे किती लागले ते बघूया, किती किती लागले ते बघूया.
आंबे किती किती लागा.
मला मगाशी पडले सगळा, काय नाही.
अरे माहूर खरले बघ, जळले.
हे बघा सगळा पडलेला आहे.
बघ जळले माहूर.
मला मगाशी आणखीन दाखवले 2 आंबे. कुठले झाडावर दाखवलेले?
हे बघ आंबा बघ कसं होले.
तिथे नाही.
हे बघ.
हा बघा, हा बघा,
ह्यो आंबा एक मोठा आहे बघ ह्यो.
हा बघा किती मोठा आले, हा बघा.
हे बघ, हे बघ, मोठा आहे बघ.
हा.
दिसला का?
मस्त. हा बघा, हा पण इकडे बघा ना, इकडे बघा, इथे पण आंबा आहे बघा मस्त.
हे बघ. हो.
हा बघा आंबा.
आले आले.
आला ग बाई, आला ग.
पण हे मऊर का खरते रे?
हो, तो तिथे पण आंबा आहे मस्त. तो बघा.
हा, जबरदस्त आहे का?
तो बघा वरती एक आंबा आहे बघा.
हो, आईला मस्त आहे हो मोठा.
हा बघा इथे एक पडले. हा बघा इथे पडले.
काय?
पण तो नरम वाटते, नरम पडला नको तो.
पडतात ते पडतात.
नरम वाटते. चला हे इथं.
यावेळेस आंबा कमी आहेत.
आंबाच नाही त्याला. दोन तीन गाडीवर किती वाकले असं धुवा दिला आता. हे बघा.
हम्म.
धूळ, मिट्टी.
मिट्टी मी हे बघ, हे बघ, काय रे,
अबे चाकू दा.
चला आपण खेळू.
राहायचं का?
चाकू दा ना.
फुटबॉल
राहतो का इथं?
हा, चाकू दा ना, चाकू.
ते असं पेपर आहे.
चाकू दा ना.
<laughs> कंटाळले हो.
चाकू दा ना.
हा?
चाकू.
चाकू.
कापायला पाहिजे पण झालं.
चाकू देतात आम्ही. चाकू का सुरी?
हे बघा इथे पण आहे बघा या. हे बघा हो, इकडे बघा या लवकर.
मम्मा, सुरी दा ना, ते झाड घरी घेतोय मी तो.
हा इथं आहे, जा आपल्या गाडीत आहे जा.
लाजालू.
हे बघा दोन आहेत बघा, दोन.
हा यो.
हे बघा दोन आंबे आहेत ना मस्त.
हम्म.
हे पिल्लू छोटे छोटे कायच नाही.
मऊर चालले हे बघ. हे बघ खरले मऊर.
चली, या लवकर आंबे खायला या आमच्या फार्मला. हे बघा इकडे बघा मस्त पहिले आंबे आले. आंबा आंबा पण तयार नाही झाला तर मी इथेच खाल्ला असता त्याला कधीच. तयार झाला नाही अजून, त्याला होऊ द्या मोठा नाही का, मोठा होऊ द्या.
होऊन दे मोठे.
कारण की आता काढला ना तो कडू लागेल तो. अंशुला माहिती आहे, मग अंशुने काढला, अंशु पहिलाच काढला असता कधीच.
हम्म.
अंशून ठेवला तसा आंबा तो ना. अंशू तो मला पहिलाच बोलला, तो कॅमेरा मारा.
हे बघ काय चाललंय बघ.
तो मला बोलला मम्मी काढू नको, तो कडू लागेल.
ए काय चाललंय?
लाजालू घेतोय घरी.
काय लाज लाजलच झाड घेत आहे.
लाज लाज झालं तर झाड घेते वाटतं. आणि फुलं बघ किती आले तो, फुलं बघ किती आले जास्वंदीची.
फार्म हाऊस आमचा, Family farm house.
हो जास्वंदीची फुलं किती आले तो का? हो हे बघ इथं आल्यात केवढी.
हा जास्त झाले.
हे बघ इथे फुलं आल्यात. चला आता आमची सुट्टी लागणार आहे लवकरच. आम्ही इथे मस्त किती किती दिवस राहणार सांगा आपण.
पूर्ण एक हप्ता, एक महिना राहशील हा?
एक महिना. आम्ही एक महिना, एक महिना, एक महिना राहणार आहे मी.
एक हप्ता.
एक महिना राहणार आहे मी इथे. चुलीवर जेव्हा बनवेन ना हो.
हे बघ चूल आपली, बघ चुलीची तयारी बघ.
ओ चिकू आले, चिकू हे चिकू आले, हे बघ चिकू आले, चिकू आले बघा, हे बघा चिकू आलेत,
हे चूल लावायला लागेल काय? हो चिकवले ना.
आलेत ना, दिसले का?
हा दिसले काय?
हा चिकू लागलेत त्याला पण. ओला काहीतरी एक मस्त सिक्रेट गोष्ट दिसलेली आहे, ती सगळ्यांची फेवरेट आहे.
फार्म हाऊस नवीन आलेला आहे.
हा
किती वर्षातून आला. झाड लावलं ते किती 5-6 वर्ष झाले असते ना.
हा
हे बघ काय आलं जांभला ते बघ. हे बघ हे बघ हे बघ हे बघ जांभलं.
जांभूल आला बघा, जांभूल मंडळी, जांभूल आला बघा इकडे. थांबा दाखवता बा एक मिनिट, वेट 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 वेट, थांबा. हा हे बघा, हे बघू शकता तुम्ही, जांभळं आलेले आहे, सुरुवात झालेली आहे आता मस्त.
हो ये आणखी जांभळं आली आहेत.
अरे जांभूल आला,
घे लवकर बघ.
जांभूल आला रे, जांभूल आला.
दिसतंय का?
मग हे बघा, इथून या, इकडे या. हे बघा, क्लिअर दिसत बघा.
हा.
मस्त हे बघा.
बघलीस माझी नजर.
जांभूल बघा, ओला दिसली. हा बरोबर, जांभला डोला गेला तुमचा का?
जांभूळ खाणार आता.
जांभूल जांभूल करत गेला, जांभूल दाखवला बघा.
आता टोपलीची नाही घेणार, तर इथूनच घेणार.
हा. हा, तेच ना. काय?
टोपलीतून घेणार नाही आता विकायला लागते.
हा, काय टोपलीतून घेणार नाही का?
इथूनच खरेदी कर.
इथं एवढी भेटतील ना तुम्हाला जाम जांभलं.
महिना होते जांभला तोडायला, महिना होते जांभला तोडायला.
हा, इथं जाम जाणार इथंच. हा बघा आमचा फॅमिली फार्म हाऊस.
नाक्या आल्या मग आली बीजी
तर आता कधीपासून ना आम्ही असं एन्जॉय नाही केलं इकडे येऊन, तर तो खूप लवकरात लवकर आपले ब्लॉग आता पडणार आहेत, फटाफट ब्लॉग येणार आहेत सर्व. थोडे दिवस थांबा, म्हणजेच 26 तारखेच्या नंतर आमचे धमाकेदार ब्लॉग येणार आहेत. माझ्या हंशी बरोबर येतील ते पण ना रे हंशू. कसे ब्लॉग येतील आपले?
जांभला आल्यात काय खुशी नाही बघ त्याला.
कसे ब्लॉग येतील आपले?
त्याला दाखव काय घेतो बघ तो.
हा बघ काय करते बघा येडा.
लाजालो
बघा, लोक झाडाला आंबे फल खायचं बघतात आणि याचं काय चाललंय बघा इथं.
जांभला, जांभला पण आले तरी बघ त्याचा बघ.
याला लाजाळूचं झाड पाहिजे, घरी न्यायचं त्याला. बाटली घेतली त्याने, माती भरली आणि त्याला हा वाला झाड पाहिजे, हा लाजाळू.
काय रे?
हा बघा, हा हा लाजाळूच आहे ना रे? हा लाजाळू. हा बघा, त्याला हा झाड पाहिजे त्याला घरी न्यायला.
काटात त्याला. हो.
तो घरी न्यायला घेतो बघा.
लाव रे हात लाव अंशू, याला हात लाव, याला लाव.
काटात काटात.
काट्यात बसला. हा तो झोपला बघा.
हा हा हा.
लाजला बघा, लाजला लाजाळू झाड. तर बघा आता आम्ही असंच आलो राऊंड मारला, एन्जॉय करायला नाही आलो.
ना झालं.
एन्जॉयमेंट तर करायला यायचंय सेपरेट, मस्त छान ना हो.
आता जरा काम होतं म्हणून.
आता यांचं काम पण होतं आणि कामाची कंटाळा येते मला, तर एन्जॉय करायला आवडत नाही. आता हंशीचे पण एक पेपर बाकी याच्यासाठी आम्ही थांबलो, म्हणजे एन्जॉय नाही केला, पार्टी वगैरे काय केली नाही, असंच जेवायला गेलो सहज यांचं काम झाल्यानंतर. आणि ते एक राऊंड मारला फॅमिली फार्मवर. तर आपले नेक्स्ट ब्लॉग खूप भारी भारी येणार आहेत मस्त 26च्या नंतरचे, सो तुम्ही सर्व बघायला विसरू नका. तर चला, तुम्हाला कसा वाटला आपला आजचा ब्लॉग? असंच केला होता सहज, होतं काम होतं म्हणून आम्ही असंच आलो होतो. आणि याला पण एक राऊंड आणला, हंशीला पण सुट्टी होती तर. तर चला आजच्यासाठी एवढाच बस. तुम्हाला कसा वाटला आजचा हा ब्लॉग ते नक्कीच कमेंट करून सांगा, आणि आवडला असेल तर आपल्या चॅनलला तुम्ही नक्कीच
ए वरती बघ, ए हिरो बघ बघ वरती बघ रे, झाडामध्ये गुमातले.
तर चला, तुम्हाला हा ब्लॉग आवडला असेल तर आपल्या चॅनलला तुम्ही नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला पण विसरू नका. आता आपण भेटूया अशाच पुढच्या एका छानशा व्हिडिओमध्ये, अशाच पुढच्या एका छानशा व्हिडिओमध्ये. टिल then take care आणि बाय. आता आंबे तर छोटे आहेत तर त्यांना काढून फायदा होणार नाही, कडू लागतील. तर आम्ही नेक्स्ट टाइम येणार आहोत. तर हा इकडे बघून ठेवलेला आहे मी आंबा, मला दिसलेला आहे आणि वरती एक आहे मोठावाला. चला बघूया हे दोन आंबे कोणाच्या नशिबात भेटतात खायला. जे येतील त्यांना खायला भेटेल. चला चला, वाट बघू नका, लवकर लवकर या खायला, या खायला या. बाय बाय, तू इथेच राहा, आंब्यांची राखण करा का.
हा आम्ही चाललो.
हा आम्ही येतो, आम्ही आंबे खायला येऊ परत. चला आपण जाऊ. चला, हंशी नाही येत, आम्ही चाललो बघा. बाय.